बंधू भगिनींनो, जीवन जगत असताना आपल्याला कधी यश येतं तर कधी अपयश येतं. आता जीवनामध्ये यश आणि अपयशाचे चढउतार हे चालू राहतात आणि हे आवश्यक देखील आहेत, किंवा हे असंच असतं. जीवनात फक्तच यश मिळतं असं कधी होत नाही आणि जीवनात फक्त अपयशच मिळतं असं कधीही होत नाही. जीवनात चढ उतार हे होतच असतात. मात्र काही काही लोकांचे अनुभव असे आहेत की ते जे पण काय करायला जातात त्यामध्ये त्यांना अपयशच येत असतं. अपयशानं हे लोक थकून गेलेले असतात आणि हे आपल्या बाबतीत असं का होतंय हेच त्यांना कळत नाही. आणि मग यातून सुटायचं कसं? थोडं तरी यश आलं पाहिजे, थोडं तरी यशाचं तोंड पाहता आलं पाहिजे, अशी अपेक्षा प्रत्येकाची असते. आणि आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे ज्यामुळं तुमची अपयशाची मालिका खंडित होऊन तुम्हाला यश मिळायला चालू होईल. हे उपाय करत असताना अशी भाबडी भोळी अपेक्षा करू नका की हे उपाय केले म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेला यशच मिळेल, असं नाही होणार. परंतु अपयशाची कमतरता भासेल आणि यशाची संख्या वाढत जाईल. यासाठी सर्वसाधारणपणे ज्यांना अपयश येत असतं अशा लोकांनी दररोज सकाळी उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यावं आणि त्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून त्याला जल अर्पण करून सूर्याची बारा नावे म्हणायची आहेत. सूर्य म्हणजे तेजस्वी, सूर्य म्हणजे यश, सूर्य म्हणजे विजय, सूर्य म्हणजे ऐश्वर. म्हणून या सूर्याची उपासना सकाळी उठून रोज करायची आहे. त्याचबरोबर आपणा सर्वांना हे माहीत असेल, विष्णू, भगवान विष्णू अर्थात नारायण, नारायण हा नारायण प्रत्येक कणाकणामध्ये, प्रत्येक मनामनामध्ये, प्रत्येक ठिकाणी वास करत असतो. म्हणून तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करत असा, कोणताही मंत्र तुमचा असू द्या, परंतु प्रत्येक काम करत असताना थोडा श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा आणि मनातून तीन ते चार वेळा नारायण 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 असं म्हणा आणि त्या नारायणाला प्रार्थना करा की हे नारायणा, हे प्रभू, हे विष्णू भगवान, हे वासुदेवा, तू सर्वत्र वास करत आहेस, प्रत्येक ठिकाणी तूच आहेस. माझ्या या कार्याला यश दे. या यशाने मी उन्मत्त होणार नाही. हे यश मी तुझ्या चरणी अर्पण करीन आणि थोडं का होईना माझं यश मुख्य प्राणी, दीनहीन, दुःखित यांच्यासाठी लावेन, तरी मला यश दे. आणि नारायण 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 असं कोणतंही कार्याची सुरुवात करत असताना शांत चित्तानं हात जोडून असं म्हणायचं आहे. आणि हे म्हटल्यामुळं प्रत्येक कणाकणातला नारायण जागृत होत असतो आणि तुम्हाला यश देत असतो. त्याचबरोबर आणखीन एक उपाय म्हणजे देशी गाईच्या खुराखालची माती आणायची, एक ओंजळभर, ती बारीक कुटायची, चाळायची, बारीक करायची, त्यामध्ये दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि एका डबीत भरून ती देवाऱ्यात ठेवायची. आणि रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर थोडंसं पाणी घेऊन त्या मातीचा तिलक करत उत्तर दिशेला तोंड न करून तो तिलक करायचा आहे. आणि तो तिलक करत असताना ओम श्री नमः, ओम श्री नमः, श्री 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 नावाच्या पुढं श्री लावतो ना तो ओम श्री नमः असा जप करायचा. हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुम्हाला यश मिळायला चालू होईल.